तर सर्वांना सांगू इच्छितो की ह्या 5 दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्यावी. विजा चमकत असताना झाडाखाली थांबवू नका, आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका, कारण की ह्या 5 दिवसामध्ये म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे. आज तुम्ही बघा दुपारी 2:30च्या नंतर आणि आज रात्री मध्यरात्री म्हणजे 5 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 5 सप्टेंबर दरम्यान म्हणजे पाथर्डी भागामध्ये करंजी घाट आहे, त्या करंजी घाटाच्या आसपासच्या एरियामध्ये छोटे छोटे तळे आहेत, ते पुन्हा आता परत भरून ओसंडू लागतील. म्हणून हे करंजी घाटातल्या सर्व शेतकऱ्यांनी बीड जिल्ह्यातल्या लक्षात द्यायचं. गेवराई भागामध्ये छोटे छोटे तळे काही भरायचे राहिले ते देखील भरून जातील. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये रोहिलागड हे म्हणजे दुष्काळ पट्टाचा एरिया, म्हणजे पाऊस पडत नाही त्या रोहिलागड भागात, तर त्या ठिकाणी जे तळे आहेत ते देखील ह्या म्हणजे आज उद्या ह्या 3 दिवसाच्या पावसात मुसळधार पावसामध्ये भरून जातील. म्हणून त्या रोहिलागड क्षेत्रातील सगळ्या त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर गंगापूर, वैजापूर, कन्नड, माहोरा, धाड, भोकरदन, सिल्लोड या भागामध्ये छोटे छोटे खूप तळे येतात, तर त्या तळे काहीतरी भरायचे राहिले होते, तर आता ह्या उद्याच्या पावसात म्हणजे 1 ते 5 सप्टेंबरच्या पावसात ते देखील भरून जातील. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता 5 तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे, म्हणून हे सगळ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिलं जाईल. पण सर्वांना एक विनंती आहे की विजा चमकत असताना आणि त्याच्यानंतर झाडाखाली थांबू नका. आता नदीला पूर येणार आहे, पूर आल्याच्या नंतर आगुरी करू नका, पुलाच्या फरशीवर पाणी आल्यास पुढे जाऊ नका. म्हणून हे देखील सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि मी आज हे जे अंदाज दिलेला आहे हे माझ्या शेतामधून देत आहे.